नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खूप छान सुंदर अशी माहिती आपल्याला मिळेल, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, माहिती अशी आहे की उस्मानाबादी आणि काठेवाडी शेळ्या खूप छान आणि सुंदर टॉप क्वालिटीच्या शेळ्या विक्रीसाठी आहेत मित्रांनो. आणि त्या शेळ्या सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एकदम सर्व शेळ्या क्लिअर आणि मस्त दाखवणार आहे. तर आपण प्रत्येक शेळी खूप छान बारीक निरीक्षण करून पाहू शकता. खूप छान सुंदर क्वालिटीच्या आहेत. काही 3.5-4 महिन्याच्या घामन अशा प्रमाणातल्या शेळ्या आहेत आणि खूप छान सुंदर आहेत. दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या आहेत आणि मित्रांनो 2-2 पिल्ले देणारे आहेत, 3-3 पिल्ले देणारे आहेत आणि खूप छान सुंदर शेळ्या आहेत. तर नक्की व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून माझे असेच माहितीचे नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत येतील. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या शेळ्या दाखवत आहे. तर पहा मित्रांनो, आपण पाहत असेल समोर दिसतात तुम्हाला ह्या उस्मानाबादी आणि काठेवाडी शेळ्या विक्रीसाठी आहेत मित्रांनो आणि खूप छान सुंदर शेळ्या आहेत. बघा, ही समोर शेळी दिसते, खूप छान सुंदर शेळी आहे. जवळपास 4 ते 4.5 महिन्याचे गाभण आहेत. बघा, ही बघू शकता किती सुंदर शेळ्या आहेत. 2 आणि 3 पिल्ले त्यांना होतात आणि दुधाला एक नंबर आणि उस्मानाबादी आहे. बघा, नंबर 1 क्वालिटी शेळीची पाहू शकता. आणि आता सध्या मित्रांनो गाभण आहे आणि सगळ्या नवाट आहे. दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या आहेत. कोणी 4 दात लावले तर कोणी 8 दात लावलेले अशा पद्धतीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. बघू शकता खूप सुंदर क्वालिटीच्या आहेत आणि मित्रांनो 2-2 3-3 पिल्ले होतात. बघू शकता ही मोरकानी शेळी खूप छान सुंदर आहे. त्याचबरोबर ही काठेवाडीची लाल शेळी पाहू शकता, खूप छान सुंदर शेळी आहे. पहा काठेवाडीची लाल ही आणि नंबर 1 क्वालिटी आहे. पहा अशा क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो आपणाला पाहूनसुद्धा मिळणार नाही, एवढ्या सुंदर आणि छान शेळ्या आहेत. आणि सर्व मित्रांनो गाभण आहेत. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्या गाभण आहेत आणि दुसरं तिसरं वेत आहे. कोणी 4 दातावर आहे तर कोणी 8 दातावर आहे. अशा पद्धतीच्या शेळ्या आहेत मित्रांनो आणि खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आहेत. सर्व शेळ्या तुम्हाला अगदी जवळून पाहायला मिळतील. आपण बारीक निरीक्षण करून पाहू शकता. पहा, ही समोर दिसते मोरकानी शेळी, टॉप क्वालिटीची आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीच्या मित्रांनो ह्या शेळ्या आहेत. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर शेवट आपणाला नंबर मिळेल, त्या नंबरवरती आपण नक्की कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
व्हिडिओच्या शेवटी आपणाला नंबर मिळणार आहे, तोपर्यंत आपण व्हिडिओ सर्व पूर्ण पहा, शेळ्यांची क्वालिटी पहा आणि अवश्य जरूर त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, आपणास शेळ्या मिळतील. आणि मित्रांनो, गॅरंटीच्या शेळ्या आहेत, कुठल्याही प्रकारची फसवगिरी होणार नाही. गॅरंटीच्या शेळ्या आहेत आणि खूप छान सुंदर आणि सर्व प्रेग्नेंट आहेत आणि सर्व एकसारख्या आहेत. वैशिष्ट्य म्हणजे सर्व एकसारख्या आणि सुंदर क्वालिटीच्या दिसायला आहेत. पहा मित्रांनो, बारीक मोठ्या तुम्हाला अजिबात दिसणार नाही, सर्व एकसारख्याच आहेत आणि शिवाय सर्व प्रेग्नेंट आहेत. बघू शकता खूप छान सुंदर आणि कोठेबाज शेळ्या आहेत मित्रांनो. बघू शकता ही लाल काठेवाडी शेळी किती सुंदर आहे पहा. तर अशा पद्धतीच्या मित्रांनो ह्या सर्व शेळ्या विक्रीसाठी आहेत. आपण शेवटला मी नंबर देणार आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. खूप छान. आणि मित्रांनो, शेळ्या आपण बंदिस्त पण करू शकता, अर्धबंदिस्त पण करू शकता. यांचं तर साधारणपणे अर्धबंदिस्त शेळीपालन आहे. सकाळ सकाळ लवकर सोडतात आणि दुपारी परत विश्रांतीसाठी घरी जातात आणि संध्याकाळी परत 3 ते 6 यावेळी ते शेळ्या सोडतात. तर बघू शकता खास क्वालिटीच्या शेळ्या आणि नंबर 1 क्वालिटी आहे मित्रांनो. अशा क्वालिटीच्या शेळ्या शोधून सुद्धा मिळत नाही. तर आपण अवश्य शेवटला आपणाला नंबर मिळणार आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि गॅरंटीच्या शेळ्या मित्रांनो, आपण बाजारामध्ये इकडे तिकडे जर शेळ्या घ्यायला गेलो तर आपल्याला कदाचित याच्यापेक्षा कमी रेटमध्ये सुद्धा शेळ्या मिळू शकतात. पण मित्रांनो, बाजारामध्ये शेळ्या चांगल्याच असतील याची गॅरंटी नाही आहे, कारण तिथं खोडखाडची शेळी आलेली असते, कुणाचा सड गेलेला असतो तर कुणाला काहीतरी प्रॉब्लेम झालेला असतो, त्याच्यामुळे बाजारामध्ये शेळ्या विक्रीसाठी येतात. तर मित्रांनो, ह्या घरगुती शेळ्या आहेत, ह्या काही कुठल्या व्यापाऱ्याच्या शेळ्या नाही आणि खूप छान सुंदर शेळ्या आहेत. व्यापाऱ्याच्या शेळ्यांची गॅरंटी आपण देऊ शकत नाही, पण घरगुती शेळ्यांची आपण गॅरंटी नक्कीच देऊ शकतो. म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर जे आपले नवीन शेळीपालक बांधव आहेत त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे मित्रांनो. ज्यांना नवीन शेळीपालन करायचं आहे त्यांनी मित्रांनो बाजारातून इकडून तिकडून शेळ्या भरण्यापेक्षा जर अशा आपण एखाद्या गोट फार्मवरून जर शेळ्या जर भरल्या मित्रांनो, तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्या शेळीपालनामध्ये धोका उद्भवणार नाही आहे. तर अशा पद्धतीच्या मित्रांनो या शेळ्या आहेत आणि घरगुती शेळ्या आहेत, ह्या कुठल्या बाजारच्या नाही. तर आपण नक्की संपर्क करू शकता. स्क्रीनच्या शेवट आपणाला नंबर मिळेल. समोर दिसती काठेवाडी शेळी तिसऱ्या वेताची आहे मित्रांनो.
तिसऱ्या वेताला आता खाली होईल आणि खूप छान सुंदर शेळी आहे. बघू शकता, लाल कलर आहे तिचा, तांबूस तांबूस लाल तर आणि खूप छान क्वालिटीचे आहे. आणि पहिली गोष्ट, दोन दोन पिल्ले मस्तपैकी त्यांचं दुधाचं भागून आपणाला दूधसुद्धा मिळू शकतं त्यांनाच काढण्यासाठी. तर बघू शकता, सर्व शेळ्या खूप टॉप क्वालिटीच्या आहे आणि उस्मानाबादी, प्युअर उस्मानाबादी आणि प्युअर काठेवाडी अशा ह्या जातीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. तर ज्यांना नवीन शेळीपालन करायचं आहे त्यांच्यासाठी ही एक सुवर्णसंधी आहे मित्रांनो आणि ह्या सुवर्णसंधीचा आपण नक्की लाभ घेऊ शकता. अशी सुवर्णसंधी पुन्हा मिळणार नाही. टॉप क्वालिटीच्या आणि मित्रांनो गामण शेळ्या आहेत. आणि ज्याला मित्रांनो नवीन शेळीपालन करायचं आहे त्यांनी तर मी तर सांगतो, 3-3.5 महिन्याची शेळी गामण जर घेतली तर मित्रांनो त्यांचं 5 महिन्यामध्ये त्यांचं पैसे वसूल होणार आहे. कारण कसं ते तर 3-3.5 महिन्याची शेळी जर गामण घेतली तर ती 2 महिन्यामध्ये खाली होणार आहे आणि 2 महिन्याच्या नंतर 3 ते 3.5 महिन्यामध्ये तिचं पिल्लू परत विक्रीला येणार आहे. म्हणजे 5-5.5 महिन्यामध्ये जर तुम्ही 25,000ची शेळी घेतली तर तिच्या खाली 2 पिल्ले झाले तर ते 3-3.5 महिन्यामध्ये तुमचे चांगल्या क्वालिटीचे पिल्ले झाले तर ते मित्रांनो 17-18 हजाराला ते पिल्ले जाणार आहे. तुम्हाला खाली शेळी फक्त पडणार आहे 8-7-8 हजाराला. तर अशा पद्धतीच्या नवीन शेळी पालकांसाठी ही सुवर्णसंधी आहे मित्रांनो आणि खास ऑफर आहे. अशी ऑफर मिळत नाही, तर ही खास ऑफर आहे. आपण नक्की कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. 3.5 महिन्याच्या, 4 महिन्याच्या अशा ह्या प्रेग्नंट शेळ्या आहेत. आपण नक्की कॉन्टॅक्ट करा आणि ह्या ऑफरचा लाभ घ्या मित्रांनो. एवढ्या जवळ आलेल्या शेळ्या कोणी विकत नाही, तर ही खूप छान खास ऑफर आहे. 5 महिन्यामध्ये तुमचे पैसे परत वसूल होणार आहे, त्याच्यासाठी ही खास ऑफर आहे. 5 महिन्यात तुमचे पैसे नक्की वसूल होतील अशा पद्धतीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. ज्यांना नवीन शेळीपालन चालू करायचं आहे त्यांना सुवर्णसंधी आहे आणि खरंच जर ज्यांना नवीन शेळीपालन करायचं असेल तर त्यांनी अवश्य ह्या शेळ्या घ्याव्या अशी मी नवीन माझ्या शेळीपालक बांधवांना विनंती करतो. तर रेटमध्ये नक्की प्रत्यक्षात काहीतरी कमी जास्त होईल. सरासरी यांची फायनल किंमत आता 25,000 आहे, तर प्रत्यक्षात आपण थोडंफार कमी पण होईल. तर नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, खूप छान सुंदर असा व्हिडिओ आहे. आपण नक्की शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला आहे आपण नक्की एक कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीच्या शेळ्या आहेत मित्रांनो, बघू शकता, काठेवाडी आहे आणि उस्मानाबादी आहे. तर नक्की संपर्क करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.